इतकी वर्ष आपण सिद्धूला ओळखतो. हां, त्याने जे केलं ते निश्चितच चुकीचं होतं. ज्या प्रकारे केलं तर चुकीचं होतं, पण ते खूप वेळा अपमान करतात किंवा आम्हाला थोडंसं घालून पाडून बोलतात. जेव्हा सिद्धूकडे पाहिलं तेव्हा कुठेतरी मला फ्लॅशबॅकमध्ये मी गेलो आणि मलाही माझा भूतकाळ आठवला की अरे आपण सुद्धा असंच प्रेम केलं होतं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. अखेर भावना आणि सिद्धूचं लग्न होतंय आणि याच आनंदात आज आपण भावनाच्या वडिलांशी गप्पा मारणार आहोत. कसे आहात?
मस्त एकदम. आता मुलीचं लग्न होत आहे, तेही बऱ्याच अडचणी होत्या, बरेच प्रॉब्लेम्स होते, त्या सगळ्यातनं बाहेर पडून आता लग्न होतंय, त्यामुळे नॅचरली खूप आनंदात आहे.
हो, पण सर आत्ता किती तामझाम सुरू आहे सध्या?
तामझाम तर खूपच आहे, कारण एकतर आमचंच कुटुंब इतकं मोठं आहे. आमची मुलं, त्यांची त्यांची मुलं, त्यांचं कुटुंब आणि तसंच आमचे व्याही आहेत गाडे पाटील, त्यांचं कुटुंब आणि नॅचरली जयंत जान्हवी तर असणारच, जावई आणि आमची मुलगी. त्यामुळे खूप मोठं कुटुंब आहे आणि लग्न ही अशी एक गोष्ट आहे की जे आपण सगळे मिळून येऊन सेलिब्रेट करतो, त्यामुळे खूप लोक आहेत, पण त्याचमुळे मजा येते.
हो, पण आम्ही आता बघतोय की भावनाचा स्वीकार होत नाहीये त्या घरात, तर सिद्धू सिद्धूला घेऊन या घरात स्वीकार होतोय सिद्धूचा?
सिद्धूचा स्वीकार झालेला आहे, कारण कसं आहे की आम्हाचं एस्पेशली माझं हे म्हणणं आहे की इतके वर्ष आपण सिद्धूला ओळखतो आणि आपल्याला हे माहिती आहे की हा मुलगा जो आहे तो मुळात खूप चांगला आहे, की त्याच्या मनात खोट नाही आहे, तो काय उगाचच खोटं वागतो असं नाही. हां, त्याने जे केलं ते निश्चितच चुकीचं होतं, ज्या प्रकारे केलं तर चुकीचं होतं, पण त्याने सगळ्यांची माफी मागितली आहे, त्याला पश्चाताप झाला आहे. जेव्हा त्या सभेत जेव्हा त्याने सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांसमोर त्याने सांगितलं की मीच भावनाच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं, तेव्हा त्याला पश्चाताप झाल्याचं कळलेलं आहे, माफी मागितली आहे. मग त्यामुळे त्याला माफ करायला तर हरकत नाही, कारण मुळात माणूस चांगला आहे. त्यामुळे मी अर्थातच त्याला फॉर आहे, पण घरच्यात थोडंसं लक्ष्मीचं काही वेगळं म्हणणं आहे, मुलांचं काही वेगळं म्हणणं आहे, पण असं आहे ना, शेवटी सिद्धू इतका प्रेम करतोय भावनावर आणि हे सगळ्यात महत्त्वाचं. तर आम्हाला आई वडील म्हणून ही खात्री आहे की सिद्धू तिला सुखी ठेवेल, तिची व्यवस्थित काळजी घेईल. त्यामुळे जरी गाडेपाटलांच्या, आणि आम्हाला हेही माहिती आहे की गाडेपाटलाच्या कुटुंबात इतक्या सहजासहजी तिचा स्वीकार केला जाणार नाही, कारण आमचाही ते खूप वेळा अपमान करतात किंवा आम्हाला थोडंसं घालून पाडून बोलतात, पण तरीसुद्धा आम्हाला हे माहिती आहे की सिद्धूवर आमची आम्हा सिद्धूच्या बाबतीत आम्हाला खात्री असल्यामुळे पुढे भावनाची आम्हाला काळजी करण्याची गरज नाही, हे आम्हाला माहिती आहे.
हो नक्कीच. पण जेव्हा ना ह्या मालिकेचा पहिला प्रोमो आलेला ना, तेव्हा कळत होतं की दोन स्वप्न आहेत लक्ष्मी निवास या मालिकेत. एक आहे मुलीचं लग्न आणि दुसरं आहे घर. त्यातलं एक स्वप्न अखेर पूर्ण होतंय आज, जे भावनाचं लग्न होतंय.
बरोबर.
आज वडील म्हणून कसं वाटतंय भावनाचं?
वडील म्हणून नॅचरली खूप आनंद तर होतोच आहे, कारण कसं की भावना ही खूप काय म्हणूया आयडियल म्हणावं अशी ती मुलगी आहे.
आईवडिलांची काळजी घेणारी, घरच्यांबद्दल विचार करणारी किंवा घरच्या म्हणजे स्वतः नोकरी ती इतकी वर्ष करते, इंडिपेंडंट आहे, त्यामुळे घरच्या सगळ्या गोष्टींना हातभार लावणारी आणि नंतर तिने हा जो आनंदीना सांभाळण्याचा डिसिजन घेतला आहे आणि तो ती निभावते, त्यामुळे तेवढी ती खंबीर आहे, स्ट्रॉंग आहे. त्यामुळे नॅचरली एक आपण आदर्श म्हणतो, आयडियल अशी ती मुलगी आहे. पण त्याच वेळेस तिच्याबद्दल खूप वाईटही आतापर्यंत वाटत होतं की लग्न जमत नव्हतं, काही कारणं होती त्याला, किंवा लग्न झाल्यावर दुर्दैवानं श्रीकांतचा मृत्यू झाला, त्यामुळे त्याचा दोष खूप प्रमाणात तिला दिला गेला जेव्हा तिची काहीच चूक नव्हती. तर त्यामुळे अशा गोष्टी असल्यामुळे नॅचरली एक वडील म्हणून, आई वडील म्हणून आम्हाला दोघांनाही टेन्शन होतं की कसं होणार आहे, लग्न कधी होणार, कोणाशी होणार, पुढं काय होणार. पण त्या सगळ्या ज्या काय आमच्या शंका होत्या, जी काय आमची भीती होती ते दूर झाली आणि त्यामुळे आनंद तर खूपच आहे. पण शेवटी भावना lakshmi niwas सोडून जाईल आमच्या घरनं, ती गाडे पाटलांच्या घरात जाणार म्हटल्यावर अर्थातच थोडंसं इमोशनल पण नॅचरली आहे, तर एक आपण मिक्स्ड फिलिंग म्हणू शकतो असं आहे.
नक्कीच असं होणारच, कारण की बापाला जितकं दुःख होतं ना ते कोणालाच होत नाही. पण ह्या सगळ्या लगीन सराईत स्वतःच्या लग्नाची काय आठवण येते का? म्हणजे असं होतं ना की आपण लग्न बघितल्यावर असं झालेलं माझ्या लग्नात, हे एकदा तरी आठवतंच प्रत्येक क्षणी. तो क्षण कोणता आहे?
नाही, ती तर अशी गोष्ट आहे ती कधीच विसरू शकत नाही, कारण लग्नाच्याच वेळेस लक्ष्मी माझ्याकरता तिचं घर सोडून आली होती. मी अत्यंत गरीब घरातला आणि खूप धडपड्या तरुण असताना ती स्वतःचं माहेर जे इतकं श्रीमंत आहे ते सोडून तिने फक्त माझ्यावरच्या प्रेमामुळे किंवा माझ्यावरच्या विश्वासापोटी ती माझ्याबरोबर आली. आणि तेव्हाच मी तिला शब्द दिला होता, वचन तिला दिलं होतं की lakshmi niwas हे आपलं स्वतःचं घर हे आपण बांधायचं आणि मी ते नक्की बांधणार आहे. त्यामुळे अर्थातच त्या सगळ्या गोष्टी तर आहेतच. आणि मुख्य म्हणजे जेव्हा सिद्धूकडे पाहिलं तेव्हा कुठेतरी मला फ्लॅशबॅकमध्ये मी गेलो आणि मलाही माझा भूतकाळ आठवला की अरे आपण सुद्धा असंच प्रेम केलं होतं, घरच्यांचा विरोध होता. मी म्हटलं तसं की त्याचा मार्ग जरी चुकीचा असला तरी प्रेम त्याचं सच्च आहे. त्यामुळे कुठेतरी एक आपण ज्याला म्हणतो सिमिलॅरिटीज किंवा एक थोड्याफार सारख्या गोष्टी सिद्धूकडे बघून वाटलं आणि त्यामुळे सुद्धा सिद्धूबद्दल माझा विचार बदलायला त्याची खूप त्यामुळे खूप ते कारण झालं की सिद्धूच्या बाबतीतले माझे विचार बदलले. त्यामुळे अर्थातच काही काही सारख्या गोष्टी आहेत आमच्या आणि सिद्धू आणि भावना आणि लक्ष्मी निवासमध्ये काही काही वेगळ्या गोष्टी आहेत, पण कुठेतरी प्रेम जे एकमेकांबद्दल वाटतं ते मात्र समान आहे.
हो, पण अ, आता मला हे विचारायचं आहे की लग्नघर म्हटलं ना की खूप खर्च वाढतो आणि जे आता आम्ही सध्या मालिकेत बघतो तर पैशांची सगळी तारांबळ एका प्रकारची. आता हे सगळं कसं मॅनेज करणार आहात?
नाही, शेवटी असं आहे ना, पैशांची जरी ओढाताण असली, प्रॉब्लेम्स असले तरी शेवटी लग्न आहे, मुलीचं लग्न आहे आणि भावना आहे आमची दोघांची अत्यंत लाडकी मुलगी आहे, तिचं लग्न आहे. त्यामुळे काहीतरी, कारण दुर्दैवाने असं झालं आहे की मी जे काम करत होतो, रिक्षा चालवत होतो, किंवा लक्ष्मी जे काम करत होती, खानावळीत जात होती, ती दोघांचीही जी आमची कामं होती ती सुटलेली आहेत. त्यामुळे अर्थातच ते टेन्शन आहेच. पण तरीसुद्धा शेवटी मुलीचं लग्न म्हटल्यावर आम्ही कुठेही मागे पुढे पाहणार नाही. जे काही असेल ते आमच्या परीनं जास्तच करू, आमच्या परीनं किंवा आमच्या लिमिटच्या बाहेर जाऊन पण आम्ही करू, पण लग्न व्यवस्थितच करणार. त्यामुळे काय काय करून जरी ओढाताण होत असली तरी काय काय करून मॅनेज करतो.
मुलांनी मदत केली?
<laughs> वाटतंय असं?
अजिबात नाही.
<laughs> अजिबात नाही. आणि आमचं असं आहे की आम्हाला मुलांच्या मदतीची गरजच नाही. तेवढे आम्ही समर्थ आहोत, तेवढे आम्ही खंबीर आहोत, तेवढा आमचा स्वतःवर विश्वास आहे. आणि जरी आता थोडीशी ओढाताण झाली पण पुढे आम्ही ही जी ओढाताण आहे ती भरून काढू हा विश्वास आहे.
हो सर, पण खऱ्या आयुष्यातल्या लग्नाची आठवण काय सांगायला आवडेल?
<laughs> खऱ्या आयुष्याच्या लग्नाची आता म्हणजे अर्थात खूपच वर्ष झाली, पण एक नक्कीच आहे की म्हणजे माझे लव्ह मॅरेज आहे तेव्हा ज्यामुळे एक गोष्ट नक्की की समजा दोघांचा, नवरा बायकोचा परस्परांवर विश्वास असेल, परस्परांबद्दल प्रेम असेल आणि मुख्य म्हणजे परस्परांबद्दल आदर असेल तर लग्न होणं हे कठीण असतं, पण त्याच्यापेक्षा लग्न निभावणं हे जास्त कठीण असतं. आणि या गोष्टींकरता प्रेम, विश्वास आणि आदराची गरज असते. तर त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे आत्तापर्यंत माझं अर्थातच वैवाहिक आयुष्याचं सगळ्यात जास्त क्रेडिट मी माझ्या बायकोला देईन माझ्यापेक्षा, कारण तिनं खूप छान प्रकारे अगदी घर सगळं सांभाळलं आहे आणि तीसुद्धा बँकर आहे आणि तरीसुद्धा तिचं एक करिअर असताना, म्हणजे ती सी ए आहे, तिचं करिअर व्यवस्थित करत असताना तिने घर सांभाळणं हे खरंच विशेष आहे आणि त्याचमुळे आत्तापर्यंतची वाटचाल अगदी व्यवस्थित झालेली आहे.
खूप छान. पण आता अ, भावना आणि सिद्धूचे एक प्रकारे लग्न होणार आहे आता आणि सगळेच आनंदित आहे. बाबा तिला काय आशीर्वाद देणार आहेत आणि काय सांगणार आहेत?
आशीर्वाद हाच असणार आहे की आत्तापर्यंत तू जे जे केलं आहेस, ज्या ज्या प्रसंगात जशी जशी वागली आहेस तशीच राहा. स्वतःची इंडिव्हिज्युअलिटी जी असते, स्वत्व सोडू नकोस. पण हां, आता ज्या काही काही गोष्टी थोड्याफार ज्या ॲडजस्टमेंट करायला लागतील त्या जरी केल्यास तरी एका मर्यादेच्या पलीकडे काही करू नकोस. आणि आम्हाला तुझ्याबद्दल खात्री आहे, तू इतकी छान मुलगी आहेस, ज्याप्रमाणे तू लक्ष्मी निवासमध्ये असताना सगळ्यांना सांभाळून घेतलं, सगळ्यांचा विचार केलास, त्याचप्रमाणे नवीन घरात जाशील तेव्हा सुद्धा सगळ्यांचा विचार कर आणि सगळ्या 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 छान शुभेच्छा, खूप आशीर्वाद तुझ्या वैवाहिक जीवनाकरता.
Thank you so much. आता पण प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
Thank you. <laughs> प्रेक्षकांना हेच की सगळ्यात आधी खूप खूप धन्यवाद की आमची मालिका तुम्ही नंबर वन केलेली आहे आणि इतक्या छान मोठ्या संख्येने आमची मालिका बघताय. तर तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जसं आवडेल ते देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर अशीच बघत राहा आणि तुम्हाला जे काही वाटेल ते मात्र आम्हाला अवश्य कळवा. आणि तुमच्या मतांचा, तुमच्या ज्या काही मागण्या असतील त्या आम्ही नक्की पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. तेव्हा पुन्हा एकदा आमच्या संपूर्ण लक्ष्मी निवासच्या टीमकडनं thank you so much, thank you very much. खूप खूप धन्यवाद.
Thank you so much sir.
Thank you.
आणि तुमच्या मुलीचं लग्न आहे, सो आनंदी राहा आणि हा सगळा तुमचा जो उत्सव आहे तो खूप आनंदात पार.
धन्यवाद. Thank you so much.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.